वर्धापन दिनाच्या निमित्ताने तुम्ही मला दिला पण तुमच्या पंचवीसाव्या ही वर्धापन दिनाच्या निमित्ताने हे खर आहे की तुम्ही कर्मचाऱ्यांच्या हितासाठी कर्मचारी टाइम्स नावाच हे वृत्तपत्र सुरू केलं की साधारणतः एखाद्या महत्वाच्या विषयाची माहिती सहजपणे पोहोचावी आणि हेही खरं आहे जेव्हा स्वर्गीय बाळशास्त्री दर्पण हे वर्तमानपत्र सुरू केलं तेव्हा दर्पण याचा अर्थच असा होता की आपण आपलं प्रतिबिंब त्यामध्ये बघू शकलो पाहिजे आणि समाजाचं प्रतिबिंब हे त्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून दर्पणकारांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू केलं आज जेव्हा मी हा तुमचा प्रथम वर्धापन दिनाच्या निमित्ताचा अंक बघत होतो तेव्हा एक गोष्ट माझ्या लक्षात आहे की ज्या अंकावर छत्रपती शिवाजी महाराज असेल तिथं जय आणि जय जयचा या राज्याच्या जनतेची सेवा करण्यासाठी आपण सर्वजण या फडावर काम करत आहेत आणि हेही खरं आहे हे एखाद्या विषयावर जर अन्याय होत असेल तर अन्यायाच्या विरुद्ध तर्कसंगत मागणीचा पाठपुरावा करत आपली मागणी पाडलीच पाहिजे मग आठवत की कि या राज्याच्या जनतेची सेवा करण्याची अर्थमंत्री म्हणून मग संधी मिळाली तेव्हाही कर्मचाऱ्यांचे जा अनेक निर्णय कोणीही न मागतो स्वतःवरून घेतले मला आठवत की आपल्याकडे नियम होता कि की विधवा पत्नी जेला पेन्शन आपण द्यायचो कर्मचारी पतीच्या निधनानंतर पण एक नियम असा होता कि या पेन्शनला जर तिने पुन्हा विवाह केला तर पेन्शन बंद पाहिजे मी मनात विचार केला की हा तर अन्यायकारक आहे समजा एखादी चाळीस वर्षाची महिला असेल आणि तिला आपण पेन्शन देतोय तिच्या कच्च्या बच्च्याच्या सुरक्षेसाठी तिने जर पुनर्विवाह केलाच तर पेन्शन म्हणणं व्हायचं कारण नाही चर्चा झाली काही लोक म्हणायचे की नाही आपण बंद केले पाहिजे म्हणजे योग्य नाही आपण ती तशी सुरू आपण आरक्षण केलं तीस टक्के आरक्षण आपण महिलांना देतो पण पहिल्यांदा ठीक चार चार मुलगी असायच्या आता तर एकच मुलगी असते आणि ती नोकरीत लागल्यावर कधी कधी विवाह पस्तीस वर्षा वर्ष वयापर्यंत छत्तीस वर्ष वयापर्यंत कारण असायच्या आई वडील वृद्ध आई वडील आणि मग अशा प्रसंगात च्या नियम मध्ये आपण पाऊस म्हणायचो की पती असेल तर पत्नीला सोपत देता येईल पत्नी असेल तर पतीला सोपत देता येईल पण जर एकटी मुलगी असेल हो आणि तिचं लग्न झालं नसेल हो तर मात्र आई सोबत नेता येत नव्हतं विचारला की अशा नियमांमध्ये कालानुरूप बदल केला पाहिजे आज कर्मचारी सर्वात महत्वाचा फायदा काय तर कालानुरूप सरकारच्या नियमांमध्ये बदल करण्यासाठी तर्कसंगत मागण्या करण्यावर हे व्यासपीठ आपण या निमित्ताने आणि इथं न थांबता मला व्यक्तिगत रीतीने वाटत की हे मागण्यापुरतं मर्यादित ठेवू नका याला ज्ञानवर्धक कायद्याची माहिती असेल खरं तर जेव्हा मी चौथ्या वर्गात शिकायचो तेव्हा आमचे शिक्षक सांगायचे की हर कोई खाली हात आता खाली हात जाताय इतके वर्ष ते माझ्या डोक्यात होतं ते सांगायचे सिकंदर खाली हात खाली हात गया आणि सिकंदर ते ते मी तेव्हा सांगितलं की दोन हात काढा आणि लोकांना समजू द्या की झग जिंकला सुद्धा खाली हाताने इतके वर्ष माझ्या डोक्यात तेच पण या कोविड मध्ये एक गोष्ट लक्षात आली की हे अर्ध सत्य आहे मी जेव्हा त्या कोविड मध्ये काही पुस्तक का वाचत होतो व्हिडिओ बघत होतो तेव्हा आपल्या देशामध्ये तर आपण अपूर्णांगातून पूर्णांगाकडे जातो त्यांनी फार सुंदर सांगितलं तो म्हणाला की शरीर खाली हात आता आहे खाली हात जाता आहे आत्मा कभी भी खाली हात नहीं आता खाली हात नहीं जाता व ज्ञान कर्म व संस्कार लेके आता है अब ज्ञान कर्म संस्कार लेकर ही अगले जन्म में जाता है मग या कर्मचारी टाईम्सच्या माध्यमातूनही आपण काही ज्ञानवर्धकी माहिती देऊ शकतो की ज्या माध्यमातून आपले काम करणारे जे कर्मचारी जे आता मला पटांसन सांगत होते की आम्ही महाराष्ट्र बघ चांद्यापासून बांध्यापर्यंत शिरोच्यापासून सावंतवाडीपर्यंत आणि बांगरगडपासून रायगडपर्यंत जर महाराष्ट्रामध्ये कर्मचारी टाइम जात असेल तर निश्चितपणे याला मग आरोग्यविषयक असेल ज्ञानवर्धक असेल किंवा काही प्रसंग असतात काही दिनविशेष असतात किंवा आपण कसं जगावं हे सांगता येतं की जीवनाचा मार्ग सुद्धा अशा वर्तमानपत्रातून सांगण्याचा प्रयत्न केला पाहिजे अनेकदा कामाच्या व्यस्ततेमध्ये आपल्यामध्ये असणार एक रसिक मन असतं एक कलाकाराचं मन असतं खरं तर आता मी जेव्हा सांस्कृतिक मंत्री झालो तेव्हा निर्णय घेतला की प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना मी पैसे पाठवले पण तुम्ही महासांस्कृतिक महोत्सव घ्या कारण अनेक असे अधिकारी कर्मचारी आहेत की ज्यांच्यामध्ये कला कलावत आहे पण व्यासपीठ हो नाही एखादा जिल्हाधिकारी असेल तर तो सुंदर गाणं म्हणू शकतो आणि एखादा चतुर्थ कर्मचारी असेल त्याच्याही आवाजामध्ये इतका गोडवा असू शकतो की साखरणी म्हणावं की माझ्यापेक्षा गोडवा याच्या आवाजात आहे इतका गोडवा असू शकतो त्याला मंच नाही त्याला व्यासपीठ नाही या निमित्ताने आपल्या सर्वांना मी शुभकामना देताना या वर्षाचं एक अजून महत्व आहे आणि ते म्हणजे हे संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष हे सव्वीस जानेवारीपासून सुरू झालं आहे मग या कर्मचारी टाइम्सचा उपयोग हो। जसा संविधान कायद्याच्या आपल्या हक्काची जाणीव करून देण्याचा आहे तसंच या कर्मचारी टाइम्सचा उपयोग कर्तव्य दायित्व आणि जबाबदाऱ्याचीही जाणीव करून देणारा हा कर्मचारी टाइम्स नी जबाबदारी उचलणं या अमृत महोत्सवी वर्षामध्ये अपेक्षित आहे आपण मग निमंत्रण दिलं आज महाराष्ट्रीयन ऑफ द इयर हा दैनिक लोकमत कार्यक्रम आहे आणि मी जुळीमध्ये होतो त्यामुळे त्यांनी मला सहाच्या अगोदर पोचायला सांगितलं मी आपल्यामध्ये आग सदिच्छा देण्यासाठी खूप खूप खुँ शुभकामना देतो आपल्या सर्वांना सदिच्छा देतो आणि मला विश्वास आहे की जे राज्यगीत मी सांस्कृतिक कार्यमंत्री झाल्यानंतर ज्याची निवड केली त्या राज्यगीताचे शेवटचं शेवटचं वाक्य आणि शब्द आहे जे जेही तक्त राखतो महाराष्ट्र माझा ही ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आपला महाराष्ट्र शिवबाचा महाराष्ट्र आपला महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आणि म्हणून जो भी काम करो वो ईश्वर की अर्चना समजकर करो हा भाव घेऊन आपण सर्वजण एकत्र येऊन काम करूया आणि या मंत्रालयाच्या संदर्भामध्ये लोकमानसामध्ये एक पवित्र भाव निर्माण व्हावा अशी कृती आपण प्रत्येकाने करावी आणि आपण जी अपेक्षा माझ्याकडून व्यक्त केली की माझ्याकडे आता धन विभाग नाहीये आहे वन विभाग आहे पण आपण अपेक्षा व्यक्त केली की वन विभाग असेल सांस्कृतिक कार्य विभाग असेल किंवा फिशरी विभाग असेल आपल्याला मी विश्वास देतो जे जे न्याय पूर्ण असेल तर मी सुद्धा शिवभक्त आहे त्या त्या न्याय पूर्ण कामासाठी एवढंच सांगेन की नेता म्हणून कधी कार्यकर्त्यांचा आवाज मी ऐकतो भाऊ आगे बडो हम तुम्हारे साथ आहे पण मी आज तुम्हाला सांगायला आलो आहे की आप सब आगे बडो भाऊ फक्त <णत्ति> दोनच सन्मान आपल्याला करायची विनंती करतो एक प्रातिनिधिक आले